नमस्कार प्रेक्षकांनो, मी आयांश आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या या सिरीजमध्ये. नाव आहे सण, संस्कार आणि संस्कृती. आतापर्यंत आपण नवरात्र सणाबद्दल जी माहिती दिली त्यातील पुढील रंग निळा, तिसरा दिवस रंग निळा. तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंट्याची पूजा केली जाते. या दिवसाचा रंग आहे निळा. हा रंग आत्मविश्वास, धैर्य आणि गुरुदेचं प्रतीक आहे. निळ्या रंगात खोल समुद्रासारखी खोली आहे आणि आकाशासारखी विशालता आहे. या रंगाचा संदेश आहे आत्मविश्वास ठेवा आणि आपल्या आयुष्याची जबाबदारी निभवा. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर Rop Foundation YouTube चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.